मतदान लोकशाहीचा प्राण.
नमस्कार. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. माननीय जिल्हाधिकारी परभणी, उपजिल्हाधिकारी सेलू, माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय सेलू, शिक्षण विभाग, पंचायत समिती, गटशिक्षणाधिकारी सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती अभियान 2024 स्वीप अंतर्गत आज सेलू शहरातील विविध महत्त्वाच्या ठिकाणी मतदान जनजागृती करत मतदान करण्याचे, 100% मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले.
काका ऐका, आजोबा ऐका, आई ऐका, ताई ऐका, बाबा ऐका. येत्या 20 नोव्हेंबरला विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 आपल्या महाराष्ट्रामध्ये पार पडत आहे आणि 18 वर्ष पूर्ण झालेला प्रत्येक मतदार हा त्या दिवशी मतदान करणार आहे. कारण जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपण आपल्या भारत देशाला मिरवत असतो, गिरवत असतो. का? कारण संविधानाने आपल्याला दिलेला सर्वात महत्त्वाचा हक्क जर कुठला असेल तर तो म्हणजे मतदानाचा हक्क आहे. आणि आपल्याला आपल्या देशाची व्यवस्था जर बदलायची असेल आणि योग्य ती व्यवस्था जर आणायची असेल तर आपल्याला मतदान हे केलंच पाहिजे. मी मतदान का करू किंवा माझ्या एका मताने काय फरक पडेल अशी जर व्यर्थ आपण जर चर्चा करत असू तर आपण देशाची व्यवस्था बदलू शकणार नाही. आणि म्हणून देशाची योग्य व्यवस्था जर आपल्याला निर्माण करायची असेल तर दोन गोष्टी आपण सर्वांनी जाणीवपूर्वक करायच्या आहेत. नंबर 1, आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान करायचे आणि नंबर 2, मी माझं मत, माझं बहुमूल्य मत स्वच्छ आणि कर्तव्यदक्ष उमेदवारालाच देईन, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. जर देशाची व्यवस्था जर आपल्याला बळकट करायची असेल तर आपण सर्वांनी मिळून मतदान करायचं आहे, मतदानासाठी वेळ काढायचा आहे. म्हणून चला, आपली जबाबदारी पार पाडा आणि सर्वजण मिळून मतदान करा.
जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला भारत देश आणि आपल्या भारताच्या संविधानाने आपल्याला दिलेला सर्वात महत्त्वाचा आणि मौल्यवान असा हक्क म्हणजे मतदानाचा हक्क. आणि म्हणून वयाच्या 18व्या वर्षी मतदार बनून आपण लोकशाहीला बळकट करीत असतो. कारण जगातील सर्वात जास्त तरुणांचा देश आपल्या देशाचं भवितव्य निश्चित करीत असतो. देशाची व्यवस्था बदलून टाकण्याची, योग्य ती व्यवस्था निर्माण करण्याची ताकद कोणात आहे तर ती मतदारात आहे. आणि म्हणून मतदारास मतदार राजा असे म्हणतात. तर चला मतदारांनो, जागे व्हा.
तुम्हा विनवितो टाळू नका मतदान. करा.
तर चला संकल्प करूयात की मी माझ्या आई-वडील, काका-काकू, आजी-आजोबा, शेजारी असणाऱ्या ताई-दादांना मतदान करण्यास सांगेल. 100% मतदान करून वैभवशाली भारत घडवेल. मी मतदान करणार आहे. आम्ही मतदान करणार आहोत. तुम्ही देखील मतदान करा. मतदानाचा उत्साह तरुणांमध्ये असतोच, परंतु वयोवृद्ध व्यक्तींमध्ये देखील मतदानाचा उत्साह तेवढाच आहे, हे आम्हाला मतदान जनजागृती करत असताना दिसून आले आणि म्हणून वृद्धांसाठी आम्ही जोरदार टाळ्यांचा गजर त्या ठिकाणी केला. स्वीप अंतर्गत मतदान जनजागृतीसाठी माननीय गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती सेलू आदरणीय उमेशजी राऊत साहेब, केंद्रप्रमुख आदरणीय विजय चिकटे सर, आदरणीय एकनाथराव जाधव sir, Kirti Raut madam, Holgire sir, Vijay Sonje sir, तसेच गटसाधन केंद्रातील Kiran Raut sir, Arun Raut sir, Janardan Kadam sir, Navale sir, Shrimati Kale madam, Shrimati Padmakar madam, Shrimati Amle madam, Shrimati Manisha madam, तसेच काळे मामा व सर्व कर्मचारी वृंद, तसेच सहाय्यक नोडल अधिकारी श्री मरेवार रमेश, श्री मनोज देगावकर या सर्वांनी मतदान जनजागृतीसाठी सहभाग नोंदवला. तर चला देशाची लोकशाही बळकट करू, सर्वजण मिळून मतदान करू.